गुंडागर्दी वाढलेली आहे. इथले लोकप्रतिनिधीच पोलीस स्टेशनला जाऊन गोळीबार करताय. नेमकं त्या दोघांनाच माहिती का काय ठरलं होतं आणि काय अपूर्तता होते आणि का पुन्हा ही अस्वस्थता वाढलेली आहे. माननीय पंतप्रधानांनी आरोप केले होते 70,000 कोटीचे.
काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आपल्यासोबत आहेत. सर, उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. एकूणच जशा पद्धतीने राज्याची स्थिती आहे, खरं तर या अधिवेशनामध्ये कोणते प्रमुख मुद्दे चर्चेवर असतील?
नाही, पहिला तर एक तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा ऐरणीवर आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. पूर्णपणे सगळ्या राज्यामध्ये अनेक गोष्टी अशा घडतायत. ड्रग्ज एवढ्या मोठ्या प्रमाणावर सापडत आहे, गुंडागर्दी वाढलेली आहे, इथले लोकप्रतिनिधीच पोलीस स्टेशनला जाऊन गोळीबार करतायत आणि सगळ्या राज्यामध्ये हे चाललेलं आहे. म्हणजे किती गोष्टी सांगायच्या का कायदा सुव्यवस्था गेलेली आहे पूर्णपणे. आज अत्यंत कठीण परिस्थितीतून महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता जाते आहे. एक दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यावर तर आम्हाला पहिला एक नंबरला करावं लागेल. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, खूप कठीण परिस्थितीतून शेतकरी आमचा जातो आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे, सरकार त्याकडे लक्ष नाही. या अनेक गोष्टी आहेत. खरं म्हणजे खूप गोष्टी आहे. अधिवेशन वेळ कमी आहे, अनेक आमच्या तक्रारी आहेत किंवा जनतेवर अन्यायाच्या अनेक गोष्टी आहेत, एवढ्या कमी वेळेत मांडायच्या कशा, उलटा असा प्रश्न आमच्याकडे.
खरं तर सर, आता आपण बघितलं मागच्या काही दिवसांमध्ये सातत्याने मराठा आरक्षणाचा विषय जो तो तापलेला आहे. त्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे. मात्र आज सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे आणि आज तर ते आक्रमक पद्धतीने खरं तर पुढे आले. ते म्हणले की माझ्यावरती आरोप केला जात आहे, माझ्या विरोधात सरकारने कट रचलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मिटणार नाही का आणि जरांगेंचं नेमकं काय?
नाही, खरं म्हणजे गुलाल उधळला गेला तो नेमका कसला हे माननीय मुख्यमंत्री जरांगे पाटलांना माहिती आहे, आम्हालाही समजायला तयार नाही. माननीय मुख्यमंत्री सुद्धा कायम म्हणत आले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसीला धक्का लागला नाही पाहिजे. ज्यावेळेस त्यांनी फार शपथवर हे सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि जरांगे पाटील त्यांचं एकमत झालं, आम्हाला तर उलट बरं वाटलं होतं का मिटलं सगळं, सगळ्यांचं समाधान झालं असं वाटलं होतं. दुर्दैवानं ती स्थिती दिसत नाहीये. काय त्यांनी आश्वासनं दिले होते हे आज आम्हाला माहित नाही. आम्ही सभागृहात परवा पत्र देऊन विचारलं होतं एक दिवसाच्या अधिवेशनामध्ये, पण त्याचं समाधानकारक उत्तर आलेलं नाही. नेमकं त्या दोघांनाच माहिती का काय ठरलं होतं आणि काय अपूर्तता होते आणि का पुन्हा ही अस्वस्थता वाढलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते की आपण पाहत आहोत की पुण्यामध्ये शरद पवार बोलत होते, त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी मोदींना थेट खरं तर प्रश्न केलेला आहे की तुम्ही अजित पवारांवरती जी टीका केली होती, जे आरोप केले होते, सिंचन घोटाळा असेल किंवा राज्य सहकारी बँक असेल, त्याची चौकशी करा. तुम्हाला वाटतं की मोदी सरकार याची चौकशी करेल का? आणि असं झालं तर मग अजित पवार किती अडचणीत येऊ शकतात?
नाही नाही नाही, काय खरं म्हणजे अनेक आरोप माननीय पंतप्रधानांनी आरोप केले होते 70,000 कोटीचे भोपाळमध्ये आणि दुसऱ्या दिवशी हे भाजप बरोबर गेले. त्यानंतर मात्र सगळं संपलेलं दिसतंय. हे वॉशिंग मशीन जे आहे भारतीय जनता पक्षाचं, त्यांनी धुवून बाहेर काढलं का काय यांना असे वाटतंय. आणि जनतेला हे सगळं समजतंय की हे आरोप करतायत, परंतु त्यांना परत बरोबर घेतल्यानंतर मात्र ते निष्कलंक होत आहेत. हे चाललेलं भारतीय जनता पक्षाचं एक षडयंत्र आहे हे सर्वांना समजतंय.
आपण पाहत आहोत की जशा पद्धतीने भाजपचे कामकाज चालू आहे, कुठेतरी हे सगळं षडयंत्र आहे आणि लोकांना सुद्धा या सगळ्याची कल्पना असल्याची जी एक प्रतिक्रिया आहे ती बाळासाहेब थोरात यांनी आपल्याला या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.